हिंगोलीत महसूल विभागाची मोठी कारवाई. पूर्णा नदीपात्रातून एक बोट, 16 पाईप, 16 टाक्यासह 2 ब्रास वाळू जप्त. सेनगाव तालुक्यातील लिंबाळाहुडी येथील पूर्णा नदीच्या पात्रातून महसूल विभागाच्या पथकाने एक बोट, 16 लोखंडी पाईप, 16 टाक्यांसह 2 ब्रास वाळू जप्त केली आहे. या प्रकरणी एका व्यक्तीविरुद्ध सेनगाव पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री गुन्हा दाखल झाला आहे. सेनगाव तालुक्यातील लिंबाळाहुडी शिवारात पूर्णा नदीच्या पात्रातून बोटीद्वारे वाळूचा उपसा केला जात असल्याची माहिती महसूल विभागाला मिळाली होती. त्यावरून उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, तहसीलदार सखाराम मांडवगडे, मंडळ अधिकारी भगवान घुगे, तलाठी शिवानंद झोळके, देशमुख, हेंबाडे, काळबांडे, खेलवाडे यांच्या पथकाने शनिवारी सकाळीच पूर्णा नदीच्या पात्रात जाऊन पाहणी केली. यावेळी नदीच्या काठावर 2 ब्रास वाळूचा साठा आढळून आला. तसेच नदीच्या पात्रात वाळू उपशासाठी बोट असल्याचेही दिसून आले. त्यानंतर महसूल विभागाच्या पथकासह कामगारांनी बोट व पाईप ओढून नदीकाठावर आणले. यामध्ये एक बोटसह एक फुटबॉल, 16 लोखंडी पाईप, एक सेक्शन पाईप तसेच पाईप तरंगवण्यासाठी बसण्यात आलेल्या 16 टाक्या जप्त केल्या आहेत. महसूलच्या पथकाने बोट उडवून दिली असून पाईप व इतर साहित्य तहसील कार्यालयात आणले आहे. दरम्यान या प्रकरणी मंडळ अधिकारी भगवान घुगे यांच्या तक्रारीवरून सेनगाव पोलिसांनी गोपाल दुबेच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सेनगाव पोलीस पुढील तपास करत आहे.